हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आज आपण आपल्या किचनमध्ये बटाटा वेफर्स बनवणार आहोत. अगदी पांढरे शुभ्र आणि खायला तितकेच टेस्टी लागणारे हे वेफर्स आपण बनवणार आहोत. इथं मी 2 किलोचे वेफर्स बनवले होते. तुम्ही बघू शकताय सुकवल्यानंतरही ते किती पांढरे शुभ्र झालेले आहे आणि तसेच तळल्यानंतरही हे वेफर्स पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर हे 2 किलोचे वेफर्स कसे बनवायचे आहेत आणि कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहे ते आम्ही इथं सांगितले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणतीही टिप मिस होणार नाही. तुम्ही बघू शकताय तळल्यानंतरही किती पांढरे शुभ्र हे वेफर्स झालेले आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं 2 किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे घेताना अशा पद्धतीने बटाटे घ्यायचे आहेत. हे बटाटे साईजमध्ये आपल्याला मोठे घ्यायचे आहेत. आता ह्या बटाट्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या बटाट्याची सोलरच्या साहाय्याने मी साल काढून घेत आहे. पण साल काढण्याआधी हे बटाटे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. आता जिथे जिथे काळे डाग असतील तेही आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एकदम स्वच्छ असा बटाटा करायचा आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर हे बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून बटाटे काळे नाही पडणार. तर इथं 2 किलो बटाटे घेतले होते. ज्यावेळी तुम्ही वेफर्स बनवण्यासाठी बटाटे घ्याल तर अशा पद्धतीने आपल्याला मोठे मोठे बटाटे घ्यायचे आहेत, जेणेकरून वेफर्स खूप छान पडले जातात. अगदी हातभर एक बटाटा येईल ह्या पद्धतीचे मी बटाटे घेतले आहेत. अशा पद्धतीने मोठे बटाटे आपल्याला घ्यायचे आहेत. आता ह्याचे आपण वेफर्स पाडून घेणार आहोत. एका परातीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीची एक खिसणी घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला वेफर्स पाडायचे आहेत. आता इथं बटाटा आडवा पकडून मी मोठे वेफर्स पाडून दाखवणार आहे. मग आपण नंतर दुसऱ्या बटाट्यापासून छोटे वेफर्स बनवू. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने जर आडवा बटाटा पकडला तर असे मोठे मोठे वेफर्स बनतात. पाणी ह्यासाठी खाली परातीमध्ये ठेवायचं आहे की जेणेकरून वेफर्स काळे पडणार नाहीत. तुम्ही बघू शकताय असे मोठे मोठे वेफर्स तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही बटाटा आडवा पकडू शकता. आता दुसरा बटाटा इथं मी घेतला आहे, तो उभा पकडला आहे. उभा पकडल्यानंतर अगदी गोल गोल छोटे छोटे असे वेफर्स पडतात. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने छोटे छोटे छान वेफर्स पडत आहेत. मी आता बाकी सगळे बटाट्यांचे वेफर्स ह्याच पद्धतीने छोटे छोटे पडणार आहे, कारण मला ह्या साईजचे वेफर्स पाहिजे. जर तुम्हाला मोठे मोठे वेफर्स हवे असतील तर तुम्ही बटाटा आडवा पकडून मोठे वेफर्स बनवू शकता.
आता वेफर्स आपण पाडून घेतले आहेत. आता हे एका साईडला सारायचे आहेत आणि पुन्हा बटाटा घेऊन आपण वेफर्स पाडणार आहोत. खूप छान वेफर्स पडले जात आहेत. आता हे वेफर्स मी उद्या बनवणार आहे, त्यामुळे मी आदल्या दिवशी रात्रीच हे वेफर्स अशा प्रकारे बनवून ठेवणार आहे आणि एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून हे वेफर्स झाकून ठेवणार आहे. अशा प्रकारे जर आपण वेफर्स पाण्यामध्ये ठेवले तर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याचं स्टार्चचं प्रमाण कमी होतं आणि वेफर्स हे पांढरे शुभ्र होतात. तर आता हे वेफर्स धुवून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे वेफर्स आपल्याला टाकायचे आहेत. आता अशाच पद्धतीने उरलेलेही वेफर्स आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. बघू शकताय किती छान वेफर्स पडत आहेत. बघू शकताय यातले काही बटाटे पिवळे आहेत आणि काही बटाटे थोडे पांढरे आहेत, पण तरीही ज्यावेळी आपण वेफर्स बनवू ते पांढरे शुभ्रच बनतात. आता सर्व वेफर्स बनवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. हे पाणी थोडंसं खराब दिसत आहे. आता एक दोन पाण्याने आपल्याला हे वेफर्स व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय आता मी हे एक दोन पाण्याने धुवून घेतलं आहे, अगदी स्वच्छ पाणी दिसत आहे. आता हे वेफर्स आपल्याला रात्रभरासाठी झाकून ठेवायचे आहेत. आता हे झाकून ठेवले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय वेफर्स थोडे फुलले गेले आहेत. आता हे आपल्याला वेफर्स पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. आता हे वेफर्स पाण्यातून काढून घ्यायचे. आता हे वेफर्स तुम्ही बघू शकताय पाण्यातून काढून घेतले आहेत. आता आपल्याला गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये आपल्याला 4 तांबे पाणी घ्यायचं आहे.
आता पातेल्यामध्ये मी 4 तांबे पाणी घेतलं आहे. त्यासाठी इथं मी पोहेच्या चमच्याने 4 चमचे मीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक छोटासा तुरटीचा खडा टाकायचा आहे. एका शेंगदाणा एवढा हा तुरटीचा खडा घेतला आहे. इथं लिटरमध्ये बघायला गेलं तर 3.5 लिटर पाणी आहे. आता एक ताट ठेवायचं आहे आणि ह्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय थोडे थोडे बुडबुडे यायला लागले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण वेफर्स ठेवले होते ते टाकायचे आहेत. आता झाऱ्याच्या साहाय्याने वेफर्स थोडे प्रेस करून खाली पाण्यामध्ये बुडवायचे आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिट हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाणी उकळलेलं होतं, त्याच्यामध्ये हे वेफर्स टाकल्यानंतर जास्त वेळ आपल्याला वेफर्स हे शिजवायचे नाहीयेत. आता 2 मिनिटं झालेले आहेत, तर हे मी व्यवस्थित हलवलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून इथं मी 2 ते 3 मिनिट शिजवणार आहे. तुम्ही बघू शकताय वेफर्स शिजले गेले आहेत. थोडेसे वेफर्स हाताने बोटाने दाबून बघायचे. थोडेसे सॉफ्ट झाले की हे वेफर्स आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे आहेत. जास्त जर शिजले गेले वेफर्स तर त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे वेफर्स आपल्याला जास्त वेळ शिजवायचे नाहीयेत. 5 ते 6 मिनिटांमध्ये हे वेफर्स शिजून तयार होतात. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये हे वेफर्स आपल्याला काढायचे आहेत आणि प्लास्टिकच्या पेपरवरती हे आपल्याला वेफर्स टाकायचे आहेत. उन्हामध्ये आपल्याला एक एक वेफर्स वेगवेगळ्या टाकायचा आहेत. अशा पद्धतीने वेफर्स वेगवेगळे टाकले तर ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि अगदी सुट्टे सुट्टे वेफर्स बनून तयार होतात. अशा पद्धतीने सुटसुटीत वेफर्स आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. जर दिवसभर चांगलं ऊन असलं तर एका दिवसात हे वेफर्स सुकले जातात. तुम्ही बघू शकताय मी वेफर्स व्यवस्थित टाकून घेतले आहेत. प्लास्टिकच्या पेपरवरती वेफर्स टाकले आणि उरलेले वेफर्स एका कॉटनच्या ओढणीवरती टाकले आहेत. आता दुपारी 4 वाजता बघू शकताय तुम्ही वेफर्स सुकले गेले आहेत. वेफर्स सुकले गेले तरीही दुसऱ्या दिवशी आपल्याला हे उन्हामध्ये ठेवायचे आहेत. आपण हे वेफर्स वर्षभर साठवून ठेवणार आहे, त्यामुळे व्यवस्थित सुकणं महत्त्वाचं आहे.
बघू शकताय किती छान असे वेफर्स तयार झालेले आहेत आपले. आता वेफर्स हे 2 ते 3 दिवस मी उन्हामध्ये सुकवून घेतले आहेत आणि मगच हे डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आता हे वेफर्स मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे वेफर्स टाकायचे आहेत. बघू शकताय किती छान असे वेफर्स आपले तळून होत आहेत. ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.